गाईस, इकडे बघा काय चालू आहे आमच्या घरात. कुठे जायचंय श्राऊ? ओ, हिला कुठे जायचंय?
लोणावळा पिकनिक.
काय बोलले तुम्ही तिला?
अभ्यास आहे बाकी.
मग मग इकडे बघा.
जा ना.
अगं, तू 12वीला गेली आता.
मला मागच्या वर्षी पण नव्हतं जाऊ दिलं.
मागच्या वर्षी कारण तू 11वीला होती, या वर्षी 12वीला आहे.
11वीला होती.
त्याच्या गेल्या वर्षी तू 10वीला होती. कसं काय मॅनेज करायचं सांग मला. हा, तू सांग कसं मॅनेज करणार?
जा ना.
तू सांग, तू कसं मॅनेज करशील?
एकच दिवस जायचंय.
एका दिवसाचे 12, 8-9 तास तुझे वाया जाणार. ते असंही घरात वाया जातात म्हणा. तिकडून आल्यावर मग काय? बरं, तू तुझं काय प्लॅनिंग केलंय? हट केलंय? ओ, कॅन्सल.
नाही.
तिला पहिले तुम्ही पैसे द्यायच्या अगोदर विचारायचं की ती कसं काय मॅनेज करणार आहे तिथून पिकनिकवरून आल्यावर, कारण आता फक्त 3च महिने उरले. 3 महिन्यातले 5 दिवस ऑलरेडी गेले. आता किती दिवस उरले? म्हणजे टोटल 2च महिने उरले. तुला 2च महिने अभ्यास करायचा आहे. 2 महिने ती कसा अभ्यास करणार ते विचारा आणि मग पैसे द्या. आणि मला विचारल्याशिवाय पैसे नाही द्यायचे.
हा चालेल.
काय बरं, हिला पिकनिकला पण जायचंय आणि आज हिला बाहेर पण जायचंय. म्हणजे किती शहाणी आहे ना ही, सांगा मला. असं असतं का कुठे? काहीतरी एकच असतं ना, एक तर पिकनिकला जा किंवा बाहेर जा.
जा. नाही.
तू बोलशील चित पण माझा आणि पट पण माझी, असं कसं चालेल? आ आता हिचं काय म्हणणं माहिती आहे, मला पिकनिकला पैसे द्या आणि आज मला बाहेर पण घेऊन जा खायला. ही तयार बियार होऊन बसली आहे बाहेर जाण्यासाठी. मग आज कॅन्सल ना बाहेर जायचं?
जा ना. नाही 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 नाही, पण पिकनिकचे पैसे तुम्ही नका देऊ.
हो, घरातलं मी कुणालाच नाही देऊ देणार.
नाही.
तुम्ही देऊ नका म्हणजे? ओ, तुम्ही काय बोलले?
दे डाडू देणार बोलले. अरे डाडू सांगा ना.
हिला तुम्ही बाहेर घेऊन चालले?
हा.
हिला पिकनिकला पैसे देणार तुम्ही?
हा.
700 रुपये फक्त.
अरे
पण तुम्ही तिला आधी विचारायचं, तू महिनाभर कसं काय, तू 2 महिने कसं करशील, मग पिकनिकला पैसे द्यायचे.
चालेल ना, बोलूया.
मी एक दिवस राहायला थोडी चालली, एकच दिवस त्याची पिकनिक आहे.
8 तास श्राऊ, 8 तास. आणि ते तू लोणावळ्याला चालले, तुला चांगलं माहिती आहे मला अजिबात आवडत नाही एकटीला पाठवणं.
एकटी नाही जात आहे.
आई वडील असणार आहेत सोबत?
हाय, खूप लोक आहेत.
आई वडील आहेत का?
अरे जा ना मम्मी.
आई वडील आहेत का ते सांग.
नाही.
गाईज, आमच्या ब्लॉगची अशी सुरुवात झाली आज. Welcome back my new vlog. I hope तुम्ही हे सगळं एन्जॉय केलं असेल, आमच्या घरातला ड्रामा बघितला असेल कसा चालू आहे. तर प्लीज नवीन सबस्क्राईब जे कोणी व्हिडिओ बघत असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. आणि आता हे तिला घेऊन चाललेत बाहेर जेवायला. रात्रीचे 9:30 वाजले.
येते ती.
अगं बाई, मी जेवली आहे.
मग तरी पण आहे. ठेव फोन.
सगळं रडून बिडून झाल्यानंतर वडिलांना मस्का पाणी लावून नुकसान भर, अरे ही नुकसान भरपाई थोडी आहे, हे तुम्ही तुमच्या हाताने नुकसान भरपाई घेतली.
नुकसान भरपाई.
कळलं आम्ही कुठे आलोय? तरी पण पिकनिकला पैसे जेव्हा मी हो बोलेल तेव्हाच हे देतील. आता चालू आहे ऑर्डर काय करायची आहे दाखव का. आता हे काय नवीन आहे, तिने ॲप ओपन केलं आहे, आता ॲपमधून ऑर्डर करणार.
हा ना ना, एम एम येऊ दे. अंबाला इंबाला आहे ना, शिमला वगैरे सगळं आहे. एम येऊ दे.
तिने ना ॲप ओपन केला, त्यात सिटी सिलेक्ट नाही होत. आता मजा येणार एक भरपूर.
आता मुंबई झालं ना.
अर्धा तास वाट बघून झाल्यानंतर बघा एवढूच आले, एवढे सगळे पैसे खर्च केले. Cheese fries, normal fries, Coke आणि इकडे बर्गर खोलण्याचा प्रयत्न चालू आहे दोघा बापलेकांचा.
असं खोल.
फायनली लेकीने खोलला. एवढूसा?
आतलं चिकन बघ.
अगं पण हे हा बघ केवढूसा आहे.
अगं, आतलं चिकन खावा.
असं इकडून तिला चिपका जरा. श्राव हात खाली घे ना एक मिनटं. श्राव खाली यांना हे सगळं अजिबात अलाउड नाही. डॉक्टरने हे सगळं अजिबात यांना खायला सांगितलंय नाही. घरात चपाती भाजी असताना पैसे असे खर्च करतात ही पोरगी.
हे तुम्ही नाही खायचं.
ह्याच्यात चीज आहे.
हे चालतं का त्यांना? चला, आता ही लोक खातात आहे, भेटतो आम्ही नंतर. चिकन क्रंच सांडला, तोंडात बसला का? तरी पिकनिकला जाऊ देणार नाही मी. या पूर्ण याचा फडशा मारला आणि आता यांना प्यायची होती कॉफी.
माझे शौक पूर्ण झाले, डॅडूचे शौक.
डब्ल्यू काढला.
कॉफीमध्ये एन काढायचा, त्यांनी काढला एम. तो मॅकडीचा एम काढलाय. आणि नितीन, झाला फोटो सेशन. प्यायची कॉफी आता?
शुगर टाका, काही शुगर
नको नको, विदाऊट शुगर.
बघूया ना, टेस्ट टेस्ट तर करू दे कशी आहे.
नाही, एकदमच कडवट आहे.
हां, ती घरी ते विदाऊट शुगरच पितात ग. कशी आहे? साखर गरज आहे साखरेची? टिश्यू आहे ना, टिश्यू घ्या.
गरज आहे. हाय, मी बोलली ना, एकदम कडवट.
पण ते पिऊ शकतात तेवढी. हे घ्या, स्ट्रॉनी प्या.
स्ट्रॉ कशाला?
असं स्ट्रॉ घ्या ना,
टाका मला.
स्ट्रॉनी प्या ना. स्ट्रॉ हे घ्या, स्ट्रॉ घे. आमची श्राऊ कॉफी स्ट्रॉ पिणार आहे.
नाही, जॅगरी आहे. बस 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 बस.
ब्राऊन शुगर असेल.
अगं, जागरी पण असते. त्याला विचार, जागरी आहे का?
ब्राऊन शुगर आहे.
ब्राऊन शुगर आहे.
जॅगरी नाही, जॅगरी तिकडे होती.
आपण पिली तिथे, काय मस्त कॉफी होती ती. 250 ना?
250.
एवढं सगळं खाल्लं हिनी तरी हिला कॉफी पाहिजेच आहे अजून.
जास्त नाही.
नाही, थंडीगार आहे, कोल्ड कॉफी आहे.
कोल्ड कॉफी नाही, हॉट कॉफी.
तोंड बघा तिचं. जा त्याच्याकडून शुगर आण अजून.
डॅडू, टाका ही.
नाही, बस झालं.
अरे टाका, खूप कडू, एवढं कडू नका पिऊ.
अगं नको.
बस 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 बस.
खूपच जास्त कडू आहे.
अगं
मला पण प्यायची आहे ना मध्ये मध्ये. अरे मिक्स करा.
नको त्यांना मिक्स करायला सांगू. त्यांना नाही प्यायचं शुगरवाली, तरी ही जबरदस्ती पाजते पोरगी. आधीच त्यांचं वजन वाढलं एवढं.
कुछ नहीं होता है यार.
ऐसा मारूंगी तुमको मैं यार. तर चला,
एवढं छोटं ब्लॉग बनवशील.
कॉफी एन्जॉय करो. हे लोक कॉफी एन्जॉय करतायत आणि मी त्यांच्याकडे बघते आता.
हे असे आहेत ना, चेहऱ्यावरची रेष पण हलवत नाही. जाऊ द्या, चला भेटते घरी गेल्यावर. आलो बाबा घरी, खाऊन पिऊन कॉफी बिफी सगळं काही पिऊन आलो आम्ही आता घरी. आणि इकडे बघा, अगं स्वतःला नाही बघ बोलली मी.
मग?
कसं वाटलं आईचे पैसे उडवून, फुकट काही घेणं देणं नसताना, घरात जेवण बनलेलं असताना सुद्धा?
खूप छान.
आणि इकडे खाली बघा, काय बोलावं ना, काहीच बोलू शकत नाही आपण.
अभी छान. ओवर एक्टिंग के 50 रुपए काट दो.
काट दो, 50 नहीं, पूरा का पूरा पैसा काटो, 50 रुपये मत काटो. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तुम्हाला व्हिडिओची कसं झालं ना, फंबल झाला.
हा.
तुम्हाला व्हिडिओची सुरुवात कळली नसेल, पण ती अचानक झाली होती. तर चला, आजचा व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओला आता एंड करते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.